हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही स्लीव्समध्ये नवीन डिझाईन शोधताय का? त्याच त्याच डिझाईन बघून तुम्हाला कंटाळा आलाय का? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण मी तुम्हाला आता ज्या डिझाईन दाखवते त्या खूप ट्रेंडमध्ये होत्या आणि आता त्याच त्या डिझाईन बनवून तुम्हाला सुद्धा कंटाळा आला असेल. तर मी तुम्हाला आता अशा काही डिझाईन दाखवणार आहे, त्या ट्रेंडमध्ये सुद्धा आहेत आणि तुम्हाला आवडतील सुद्धा. तर चला त्या कोणकोणते डिझाईन आहेत ते बघूयात. काही दिवसांपूर्वी अशा स्लीव्सचा खूप ट्रेंड चालू होता आणि तशी स्लीव्स तुमची शिवून झाली असेल तर त्याच्यामध्येच तुम्ही थोडाफार अशा पद्धतीने चेंजेस करू शकता. या स्लीव्समध्ये ट्रेंडिंग दोन पॅटर्न एकत्र केलेले आहेत, हे सुद्धा दिसायला छान दिसते. किंवा तुम्ही नेटचं कापड विकत आणून अशा पद्धतीने नेटचं कापड वापरू शकता. बॉर्डरच्या साडीमधला ब्लाऊज तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. हा सुद्धा युनिक पॅटर्न आहे. तुम्हाला जर अजून वेगळ्या पॅटर्नमध्ये स्लीव्स पाहिजे असतील तर तुम्ही ह्या स्लीव्स नक्कीच ट्राय करू शकता. ह्या सुद्धा दिसायला खूप छान दिसतात. जर तुमचा ब्लाऊज पीस मोठा असेल, म्हणजे तुमच्याकडे जास्त कापड असेल, तर तुम्ही अशा पद्धतीच्या स्लीव्सचा सुद्धा विचार करू शकता. ह्या सुद्धा दिसायला खूप छान दिसतात. तुम्ही जर बॉर्डरच्या स्लीव्ससाठी नवीन डिझाईन शोधत असाल तर ही डिझाईनसुद्धा खूप छान आहे, खूप छान वाटते. म्हणजेच आपण याला क्रॉस चुन्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर अशा छोट्या स्लीव्ज आवडत असतील तर तुम्ही लेअरमध्ये अशा पद्धतीने स्लीव्ज बनवू शकता आणि सिंपल न शिवता तुम्ही अशा पद्धतीने त्याला गोल गोल शेप देऊ शकता किंवा एक दोन लेअर न लावता 3-4 लेअर तुम्ही लावू शकता. छोट्या स्लीव्जमध्ये हा पॅटर्नसुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला शिवलेस वापरायला आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता आणि तुम्हाला जर शिवलेस नको असेल तर ही फ्रिल तुम्ही खाली करायची आहे अशा पद्धतीने. तर हा पॅटर्नसुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला साधे सिंपल स्लीव्स पाहिजे असतील तर तुम्ही ह्या स्लीव्सचा नक्कीच विचार करू शकता. ह्यासुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि तुम्ही खालच्या साईडून सर्कल देण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने ट्रायंगलसुद्धा देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला त्यातच अजून थोडासा वेगळा पॅटर्न पाहिजे असेल तर तुम्ही सर्कलच्या खाली छोटे छोटे पोटली बटन लावू शकता किंवा तुम्ही छोटे ट्रायंगल वापरू शकता किंवा तुम्ही ट्रायंगल किंवा सर्कलच्या खाली अशी वेगळ्या कलरची पट्टी वापरू शकता किंवा तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे ट्रायंगल बनवून ते ब्लाऊजवरती अशा पद्धतीने वापरू शकता. सध्या बोचा खूप ट्रेंड आहे. अगदी आपण वेगवेगळ्या ठिकाणी बोचा वापर करतो, मग हातामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बोचा वापर करू शकता. शक्यतो बॉर्डरची स्लीव्स असल्यानंतरच आपल्याला मोठा प्रश्न पडतो की आपण स्लीव्स कशा करायच्या, तर ही सुद्धा तुम्ही बॉर्डरमध्ये डिझाईन ट्राय करू शकता किंवा तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीची साडी असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही ही डिझाईन ट्राय करू शकता. आता आपण स्लीव्सचा नेक्स्ट पॅटर्न बघूयात. तर बघा, हा पॅटर्न सुद्धा खूप छान दिसतो. जरी तुमच्याकडे बॉर्डरचा ब्लाऊज पीस असेल तरी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा पॅटर्न बनवू शकता.
आजकाल पफ स्लीव्स खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि ते दिसायला सुद्धा छान दिसतात. जरी तुमची साईज कोणतीही असली तरी ते दिसायला छान दिसतात आणि त्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचं कापड वापरू शकता.
पण पफमध्ये तेच तेच पॅटर्न करण्यापेक्षा किंवा तोच कॉमन पॅटर्न करण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळे पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. आणि यामधील तुम्हाला कोणताही पॅटर्न कसा शिवायचा हे पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून विचारू शकता. तर ह्या स्लीव्सचा अजून एक फायदा म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीचं कापड वापरू शकता. म्हणजे हेच कापड पाहिजे असं काही नाही, अगदी तुम्ही कॉटनचं कापडसुद्धा वापरू शकता. फक्त कॉटनचं कापड वापरताना तुम्ही स्लीव्हची डिझाईन थोडीशी विचारपूर्वक सिलेक्ट करायची आहे, कारण कॉटनच्या कापडाचा पफ जास्त दिसत नाही. तर तो तुम्ही डिझाईन सिलेक्ट करताना अशा पद्धतीने सिलेक्ट करायची आहे जेणेकरून आपला पफ छान दिसेल. तर हेच बघा ना, हे कॉटनचं कापड असून सुद्धा किती छान दिसत आहे. तुम्ही या पफ स्लीव्ह शिवण्यासाठी नेटचं कापडसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर मॅचिंगचं कापड वापरायचं नसेल तर साडीच्या कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सुद्धा तुम्ही नेट विकत आणून त्याचा वापर करू शकता. पफ स्लीव्ज हे सगळ्यांसाठी चांगले दिसतात, म्हणून ह्याचा ट्रेंड खूप चालू आहे. तर तुम्ही थोडेफार चेंजेस करून तुम्हाला आवडेल ती पफ डिझाईन सिलेक्ट करून शिवू शकता. तुम्ही या डिझाईन बघत आहात तोपर्यंत मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये काय काय बघायला मिळेल हे अगदी थोडक्यात सांगते. तर आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिलाई रिलेटेड युनिक पॅटर्न कसे करायचे हे दाखवत असते. तसेच शिलाई रिलेटेड मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतो. तसेच तुमच्या काही रिक्वेस्ट असेल तर रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा मी व्हिडिओ बनवत असते. तसेच आपण घरातल्या वस्तू वापरून कसे छान छान गोष्टी बनवू शकतो हेही तुम्हाला मी दाखवत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. तसेच तुम्हाला जर हटके लुक पाहिजे असेल तर अशा पद्धतीचा बो तयार करून शोल्डरवरती लावू शकता किंवा एखादं फूल तयार करून ते लावू शकता किंवा तुम्ही ब्लाऊजला एका साईडला अशा पद्धतीने प्लेट्स आणि फ्रिल करू शकता किंवा तुम्ही अशा लेअरमध्ये फ्रिल करू शकता. तुम्हाला जर हटके लुक आवडत असेल तर ह्या आयडिया तुम्ही नक्की ट्राय करा. किंवा आजकाल बॉर्डरच्या खाली प्लेन कापड लावण्याचा सुद्धा ट्रेंड आहे, तर तो तसा पॅटर्न सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही तुमच्या स्लीव्सवरती अशा पद्धतीने दोन ठिकाणी लेस लावू शकता. हे सुद्धा सिंपल आहे पण दिसायला छान दिसते. तर तुम्हाला ह्या स्लीव्सच्या आयडिया कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशा शिलाई रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा ह्या टिप्स उपयोगी पडतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.